आजच्या ब्लॉगची सुरुवात कशी करू, कारण का विषयच असा आहे मित्रांनो, मी ज्या क्षेत्रात पहिल्यापासून काम करतोय म्हणजे मॅकॅनिक क्षेत्रामध्ये, त्या मॅकॅनिक क्षेत्रामधला मी आज एक पुढच्या पावलावर एक पाऊल ठेवलं आहे, म्हणजेच गॅरेज खोललेलं आहे छोटंसं आपलं, आणि त्या गॅरेजचं आज ओपनिंग आहे. थोडक्यात सांगतो, म्हणूनच आज ब्लॉग करायचं ठरवलं. ह्या आठवणी तशाच ठेवायच्यात आणि तुम्हाला पण दाखवायच्या आहेत. आज आपल्या गॅरेजचं ओपनिंग आहे. गॅरेज आहे कुठे, काय आहे वगैरे ते तुम्हाला कळेल. असं काय न बोलता मी सुरू केलं. आज गणेश पूजा आहे, वाजलेले आहेत बरोबर साडेनऊ आणि आता सगळे निघतील. आता पूजेचं वगैरे सगळं सगळं सामान न्यायचं, आवरावर अजून करायचे, बघायलाच होतं पुढचे टेक. चला तर सुरुवात केली. नवीन असाल तर आवडल्यास ब्लॉग पूर्ण बघा आणि चला तर सुरू केलंय. तर आमचा पार्थ पण आलेला आहे, खूप मदत आहे त्याची पण या कार्यात. पार्थ हाय कर, हाय कर, आला रे आला, पार्थ आला. चला तर मग सुरू केलंय, तर जाऊया गॅरेजच्या दिशेने. आता गाडीत सगळं सामान भरतो. चला तर. गाडीने पण खूप साथ दिली मित्रांनो. गाडीची हालत एवढी बेकार झाली आहे, कारण का तुम्हाला सांगतो, जेव्हा गॅरेजचं काम चालू होतं तेव्हा वाळू, रेती बीती सगळं लागणार होतं, किंवा सिमेंट म्हणा, सगळं जे जे काही होतं ते ह्या माझ्या लक्ष्मीने मला साथ दिली आणि तिनेच सर्व नेलं. त्या पलीकडे तुम्हाला सांगायचं झालं तर गॅरेजचे जे शेटर आहे ते शेटर पण ह्याच गाडीने आणले. आता ते शेटर किती किती लय मोठं आहे, म्हणजे दहा बाय म्हणाल तर दहा फूट तेवढं शेटर हिने डिक्कीतून नेलं आणि एवढं तिने सांभाळलं. म्हणजे ही आपली लक्ष्मीच आहे मित्रांनो. खूप साथ दिली, खूप साथ दिली, खूप साथ दिली. म्हणजे काय सांगू तुम्हाला, आतमध्ये एवढी हालत बेकार आहे, पूर्ण माती रेती बीती, तरी पण आता बघताय पूर्ण सामान आता पाठी भरलंय मी आणि आता निघालेलं आहे सगळे. आता आत्ते बित्ते आले, मम्मी पप्पा वगैरे. आता आम्ही सगळे जाऊ. आज गुरुवार आहे आणि आज सव्वीस तारीख, काल नाताळ होती आणि आज ओपनिंग गॅरेज. खूप आनंद वाटतो. आजच्या दिवसाचा वेट खूप केलाय मी. आणि चला तर आता अभिची गाडी पण आली आहे रिपेअरिंगला. गॅरेजचे पाणी बिणे जॅक वगैरे आणलं नाही, ते सगळे गाड्या यायला लागल्या सगळ्या रिपेअरिंगसाठी. तिचे शॉक ऑप्सर बदलायचे होते, पाचशे खराब झाले होते. आणि बघताय आपला जॅक आहे नवीनच्या नवीन, खूप जड आहे, अजिबात उचलत नाही मला, खूप जड आहे, खूप जड. कसं वापरीन ते मलाच नाही कळत आहे, सवय होऊन जाईल. आणि त्यानंतर हे बघता इकडे पेटी, टपारी आणि सगळं सामान. आता हे सगळं आणायला वगैरे गेलो होतो मी मुंबईत, त्यावेळेस मला त्या गडबडीत मला ब्लॉग काही शूट करताच आला नाही. करायचा होता पण त्या गडबडीत सगळं जमतच नव्हतं पहिली गोष्ट, कारण का खूप कामं होती आणि तयारी वगैरे. एवढ्या पंधरा दिवसाच्या आज पूर्ण गॅरेज रेडी होऊन सगळं सामान वगैरे आणून सगळं तयार केलंय. आता बघायलाच पुढं गॅरेज. आणि आता सगळं रांगोळी वगैरे काढूया. चला तर
मित्रांनो, ही जी आता जागा बघताय ती आहे गॅरेजच्या अगोदरची जागा. म्हणजे आम्ही भराव टाकायच्या अगोदर दगडी टाकल्या होत्या, पूर्ण असं सुनसान होतं. त्यानंतर भराव टाकून झाल्यानंतर असं आम्ही बांधकाम केलेलं. बांधकाम केल्यानंतर काका, मी, पार्थ हा पत्र्याचं काम करत होतो. खूपच मेहनत घेऊन रा सा रात्री बारा बारा एक एक वाजेपर्यंत आम्ही काम करत होतो. आणि त्या दिवसात खूपच थंडी पण होती आणि त्या थंडीमुळे आम्ही खूप मस्ती पण करत होतो आणि त्यातच पार्थ होता मस्ती करायला. मित्रांनो, ह्या दिवसात खूप काही शिकायलाही मिळालं, कारण का एवढी मेहनत मी फर्स्ट टाईम घेत होतो आणि आपल्या स्वतःसाठी घेत होतो, म्हणून अंग पण खूप दुखत होतं आणि तरी पण करावं लागत होतं, कारण का ते आपल्याला करायचं आहे. फक्त एक वाजता आम्ही गॅरेजचा बोर्ड फिटिंग करायला घेतलेला. काका, मी, अण्णा आणि ह्या सगळ्या पूर्ण कार्यात माझ्या पूर्ण फॅमिलीचे मला खूप सपोर्ट आहे आणि त्यांनी मला मार्गदर्शन केलं. चला तर आता पुढचा ब्लॉग बघा. आता हे सर्व पूजेचं सामान घेऊन चाललो आहे आणि तिथे गॅरेजला बसायला लोकांना खुर्च्या, ते पण आपली लक्ष्मीच घेऊन जाते. बेस्ट अँड बेस्ट. चला तर
मित्रांनो, अशा तऱ्हेने आता हार वगैरे घेऊन सगळं सामान बघताय, अन्न वगैरे पाठी बसलाय, हार वगैरे घेऊन जातोय गॅरेजकडे.
सकाळी आवरून सर्व साडेनऊ वाजता अण्णा, मी आणि पप्पा गॅरेजला आलेलो आणि पप्पा आणि अण्णा सगळं नियोजन करत होते कसं काय करायचं. आणि आता पुढचा ब्लॉग.
अशा तऱ्हेने मित्रांनो सदरा आणि धोतर घालून निघालेलो आम्ही. अकरा वाजलेत, उशीर झालाय तसा.
मित्रांनो, गणेश पूजेचा मुहूर्त हा अकरा वाजताचा होता. सगळेजण प्रत्येक आपापलं काम करत होते आणि मी पूजेला बसलो होतो. बाळाकडे व्हिडिओ बनवायला दिला होता. मी पूजेकडे पूर्ण लक्ष देऊन पूजा करत होतो आणि त्यानंतर आरती वगैरे झाली आणि आपल्या गॅरेजचं बरोबर साडे अकरा वाजता उद्घाटन झालं.
तर मित्रांनो, गणेश पूजा वगैरे झालेली आहे आणि गॅरेजचं आपलं उद्घाटन पण झालंय. आता दुपारचे बरोबर वाजलाय दीड वाजलाय. अजून भूक एवढी मरणाची लागली आणि सगळेजण आहेत तिथे, आवाज पण बसलाय आणि खूप छान वाटतंय. सगळेजण आले होते, अजून काही काही जण येणार आहेत. तर असं फर्स्ट टाइम माझ्या लाईफमध्ये मी आता हे अनुभवतोय, तर खूप छान वाटतंय. माझा तर एक्सपिरियन्स मी तुम्हाला सांगतोय आणि एक छान आनंद वाटतोय. आणि आता चाललोय परत, थोडं छोटे मोठे कामं आहेत आता ती करत राहीन. आणि ब्लॉग अजून बघताय तर लास्टपर्यंत बघा, अजून काय काय बघायला मिळेल. चला तर आता कशाला आलेत, कशाला आले?
कुमारिका पूजन, पूजन कुमारिका पूजन. थांबा तिथे रांगेत,
एक एकीने इथे तोंड दाखवा.
असे रांगेत राहा.
राहा इथे. आता मला एका प्रश्नाचे उत्तर द्या माझ्या. कशाला आलायत? आ सुवासनी म्हणजे काय?
सुवासनी पूजन. सुवासनी म्हणजे
काय हे
लक्ष्मीपूजन. लक्ष्मीपूजन. सुवासनी.
तुझं काय काम? तुझं काय काम इकडं?
देवांचं काम माझं आहे.
काय
देवांचं काम माझं आहे.
देवांचं काम म्हणजे?
देवांश इकडे गेलाय ना कोण?
मग देवांश गेलाय, मग तो पोरगा आहे, त्या पोरी आहेत, तू कशाला पाहिजेस?
काना.
काना लागतो का एक? म्हणजे या गवलनी आणि एक काना लागतो. हो आते
देवी.
देवी आणि काना काना लागतो नक्की काय? मला बघू दे त्याला काय तरी. केला घेतो एक. घेऊ ना, भूक लागली इधर. जमव कान्हा.
मित्रांनो, पूर्ण दिवसाच्या गडबडीमध्ये मला जास्त काय तुम्हाला दाखवता नाही आलं, पण मला रात्री मात्र ताप मात्र भरला या दगदगीमुळे आणि त्या तापामुळे मला जेवोसं पण नव्हतं वाटत. नंतर आईने भरवलं. चला तर ब्लॉग आवडला असेल तर नक्की सबस्क्राईब करा.